नवरात्रात देवीच्या घटाला रोज एक फुलांची माळ चढवण्याचा नियम आहे, पण प्रतिपदेला पहिल्या माळेचा मान आहे तो नागवेलीच्या पानांचा, म्हणजेच विड्याच्या पानांचा. तर असं का, फुलं का नाहीत? देवाला फुलं तर आपण नेहमी अर्पण करतोच, पण एकूणच पाहिलं तर आषाढ फक्त नाही तर मार्गशीर्ष ओलांडत संपूर्ण चातुर्मासातच आपल्याकडे पत्री पूजनाला व्रतवैकल्यात फार महत्त्व दिलेलं आहे. त्यात नुसत्या फळफुलांच्या झाडांची पाने नाही तर अनेक वनस्पतीसुद्धा प्रामुख्याने समाविष्ट केलेल्या दिसतात. अगदी नाग नरसोबाची पूजासुद्धा आघाडा, दुर्वा, बेल, तुळस त्यावर माळल्याशिवाय पूर्ण मानली जात नाही. श्रावणी सोमवारी महादेवाच्या आवडीचा बेल वाहिला जातो. हरतालिकेच्या व्रतात आणि गणेशोत्सवात गौरी गणपतीच्या दोघांच्याही स्वागताला पूजेत सोळा कल्पवृक्षांची पत्री ठेवणे अनिवार्य आहे. नागवेल, आघाडा, बेल, दुर्वा, आंबा, पारिजात, अगस्ती उर्फ हदगा, मधुमालती, चाफा, कण्हेर, बोर, अशोक, रुई, केतकी, बकुळ, शमी, पांगारा, गुळवेल, तुळस, माका, धतुरा, अश्वत्थ उर्फ पिंपळ, वटवृक्ष, केळी, जांभूळ, आवळा, सिंदूर, जाई, जुई, भृंगराज, डाळिंब, तेरडा, मारवा, देवदार, शंखपुष्पी, डोरली यापैकी पानं. गणेश पूजेत एकवीस प्रकारच्या पत्री गणेशाच्या एकवीस रूपाचे स्मरण करीत वाहिल्या जातात. व्रतवैकल्य केवळ एक निमित्त आहे माणसाला निसर्गाच्या जवळ आणण्याचे. वृक्षवेली, वनस्पती, पशु, पक्षी, पंचमहाभूतांची ओळख आणि महत्त्व माणसाला पटवून देण्यासाठीचे.